भावांनो बहिणींनो, गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार भावांनो बहिणींनो, आता थोडा आवाज आला तर समजून घ्या, बाहेर हे चालू आहे. आता गणपती बसणार आहे तर लय लगे लेकरं इकडं ढोलके नाही वाजवते, तिकडे भेटतेत. तर आता आवाज येईनच म्हणा आता तुम्हाला 10 एक दिवस, पण गाण्याचा नाही येऊ देणार म्हणा, कॉपी राईट येतंय म्हणून. पण आता तुम्हाला थोडंसं समजून घ्या, आता बाहेर लय आवाज असतोय, त्याच्यामुळं म्हणलं पटकन video काढावं. पण आता गणपती बसायचा टाईम झाला आणि घरातले कामं चालूच राहते, घरातले कामं संपत नाही. भैया फोनाचा आवाज कमी कर थोडासा, लेकरं पण समजून घेत नाही, आवाज करते फोनाचा. आता तरी पहा 11 वाजलेत मला video काढायला, हे लय उशिरा उठलेत लेकरं, तरी यायला 9:30च्या पुढं उठले. याच्या पप्पाला 10 वाजता नाश्ता करून दिला. असे कामं राहते तुमच्या ताईचे ना. आता स्वयंपाक करायचा आहे, तर आज काय नाही मसुराची डाळच बनवायची. लय पाय दुखू लागला म्हणून मग स्वयंपाक करायला उशीर झाला. घरातलं काम नव्हतं करू लागलं, एवढा पाय दुखू लागला. पण आता लयच ते पायऱ्या उतरू उतरू जास्तच पाय ठणकतोय मा उजवा ह्यो. तर मला उतरू नव्हतं वाटू लागलं, पण दूध हे आणायला जावं लागतंय, कचऱ्याची गाडी आली कचरं फेकायला जावं लागतंय. जास्त करून पाय लय दुखतोय मा उजवा पाय, लगे टोंगळा पण दुखतोय, लय ठणक मारतोय, दवाखान्यात जावं लागन. आता 2 गोळ्या त्या राहिल्या त्या घ्यायच्यात. उजवा टोंगळा लय तकलीफ देतोय, लय सुचतोय त्यो, लगे दुखतच राहतोय लगे, असं मला झोप येत नाही या पायाने, एवढा टोंगळा ठणका जाय काल. मग याचे पप्पा म्हणे वाताचं शरीर आहे, भात नको खा जाऊ, तरी मी एवढा भात नाही खात, तरी ते पाय सुचतोय. इकडं घरात राहून राहून लय पाय दुखतेत. आपल्या गावाकडं कसं आहे, आपण लगे बाहेर हिंडतो फिरतो, इकडं घरात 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 लयच पाय सुचतेत, कुठं जायला पण जागा नसते काय नाही. मग मा पाय दुखतोय ते जर, तरी पण मी चालतच असते तर थोडं बरं वाटतंय. आता छकून भांडे घासलेत, म्या घरं गिरं पुसलेत आणि कपडे धुवून टाकले. म्हणलं चला आपण झालो गाड्या थोडंसं फिर. लगेच भैयाचा शाळेचा ड्रेस विसरून राहिला, तो धुवून टाकला. म्हणलं गाड्या आता आपल्याला टेन्शन नाही, म्हणलं आता स्वयंपाकच करायचा. तर राहिलाच भैयाचा ड्रेस लगेच. आता हे घर लावेले म्हणून अंधार यायला लागलाय बाल्कनीत, मग आवाज येतोय ना. तर आता मी काय करा जाईन, जेव्हा गाणे लावेल नसले गणपतीच्या तिथं तेव्हा पटकन video काढून घ्या जाईन आता. तर मग म्हणलं आपण पटकन video काढला म्हणजे टेन्शन राहत नाही. आता तर 10 एक दिवस आता तर लेकरं हे वाजवते ढोलके हे ते आहे की नाही छकू, तर आवाज राहणारच आहे. छकू दिदीला म्हणलं गड्या काम राहू दिला असतं पटकन video काढला असता, पण मै सव कशी आहे, स्वयंपाक असतोय मा, मग ते नंतर करते. मै सगळं सव कशी आहे, घरं पुसायचे, कपडे धुवायचे, भांडे घासायचे, तुमच्या दाजीला नाश्ता पाणी बनवून द्यायचं, आणि मग घरातलं काम झालं निर्मळ चिरमळ, तेव्हा मग मला हेडो काढायला उलास येतोय. मग मी घरातले काम सोडून कधीच हेडो काढायच्या नांदी लागत नाही. जेव्हा निर्मळ घर असलं मग तेव्हा मला उलास येतोय, सगळे कामं करून फेरी व्हायचं, तेव्हा हेडो काढायचा. अशी मै सवय. संध्याकाळी जायचंय तुमच्या ताईला बाजारलं. तर आता तुमच्या ताईचे सगळे कामं झालेत आता घरातले.
भैयाचं चालले हातपाय तोंड धुणं. सगळे कामं झाले, घरं पुसले आणि यायचे नाश्ता राहिला, हे बनवणार आहेत मॅगी आमचे लेकरं. त्याला म्हणलं बनवा म्हणलं मॅगी थोडीशी, मग मी पण खाईन म्हणलं तुमच्यासोबत. टमाटे संपलेत आपले, तर आज जावं लागन बाजारला. दाजीला सांगितलं म्हणलं तू बनव ना.
मग तूच बनव मॅगी. मी नाही बनवत.
तर मी त्याला सांगितलं म्हणलं टमाटे न कांदे घेऊन या, तर ते नाही आणले त्यानं.
मला कंटाळा आलाय आता.
म्हणलं आणले असते तर बरे असते, तू बनव भैया, तू छान बनवतोस.
नाही बाबा, टमाटे गिमाटे काहीच नाही, मी बनव.
मग तशीच बनवायची बिगर टमाट्याची.
नाही हा, मग काय करा?
तर लेकरायला आलाय कटाळा, आता तो डबल मॅगी बनवायची नंतर स्वयंपाक करायचा आहे. आता 11 वाजलेत पहा तुमच्या ताई. आपण गंज म्हणतो पण बाईच्या जातीला लय घरातले काम असते आणि म्हणणाऱ्याला कसं असतंय, घरी राहणाऱ्याला काय काम आहे असं असतंय घरातल्या यायच्या, पण चालूच राहावं लागतंय, स्वतःला येळ देणं होत नाही.
अरे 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 अरे.
खरंय खरंय खरंय. आपण गंज म्हणतो आता आपण काम आवरू असं तसं, पण स्वतःला येळ देणं कधीच होत नाही. पटा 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 आवरा, कधी आणलं कपडे बदलणं नाही होत, ह्या आणि ह्याच कपड्यावर लगे काढावं लागते तेवढं असं वाटतं. याचे पप्पा म्हणतात कधी साडी घालायची कधी ड्रेस आणलं का आणलं, पण नाही हे होत, घरातले कामच चालू राहते. आता भैयानं दरवाजा खोललाय, आपण गंज म्हणतो पण कामं कधी संपत नाहीत. आता भैयाचं चाललंय मॅगी बनव मम्मी, त्याच्या पुढं मग स्वयंपाक करायचा आहे.
नाही, मी नाही बनवणार.
तर ते म्हणतोय मी नाही बनवणार, म्हणजे हातातच लागते लेकरायला. छकू दीदीनं बनवून द्यायचं भावाला,
टमाटर नाही, काय नाही.
मग आणावं लागेल टमाटे.
काय नाही, जगदी बा आपण जाईल.
<laughs> आज तर टमाटर नाही तर छकू दीदीचा बहाणा चाललाय, पण येरी यायला कटाळा येतोय, मम्मीला पाहून कटाळा येतोय.
आई मम्मी, मी बनवतो बता.
पण भैया म्हणतोय ते बनवतोय, पण ते म्हणतोय मला नाही येत बिगर टमाट्याचं.
पण मी बनवतो का नाही?
भैया दरवाजा लावून घे, आपल्या याच्यात लय आवाज येईल.
नाही, कॉपीराईट नाही.
हा
इथलं आवाज येत नाही, इथला आमचं नाही काय.
हा. तर आता छकू दीदीनं भांडे घासलेत, आता आम्हाला थोडा नाश्ता करायचा आणि मग स्वयंपाक करायचा. आज मला पण भूक लागली, माय पाय दुखायला लागलाय, तर मला गोळी घ्यायची, त्याच्यामुळं मग मी लेकरासोबत नाश्ता करीत. पण मॅगी पण खायचा उलाशी आहे ना, टमाटर संपलेत म्हणून. आणि दारावर काय टमाटे आणि काहीच आहे ना, हाय ना रे भैया, लय कटाळा आलाय, काहीच दारावर आहे ना. दाजी म्हणते जा आता बाजारला, म्या म्हणलं आणायचं ना तुम्ही टमाटे दिसले तर. तर आता मी जाणार आहे संध्याकाळी बाजारला. कसा हेडो वाटतोय तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये ना. आपल्या चॅनलला लय सपोर्ट करा, हेडो शेअर करा जा, तुमच्या ताईला लाईक करा जा आणि चॅनलला सपोर्ट करा. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडो.